सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर राज्यामध्ये संतापाची लाट अजूनही कायम आहे. पुणे कॅम्प येथील महाविकास आघाडीकडून जोडो मारो आंदोलन करण्यात आले.
अरे या मिंदे सरकारचं करायचं काय? या मिंदे सरकारचं करायचं काय? एक वडा दोन पाव.
नारायण राणे, नितेश राणे यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. महायुती सरकारमधील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
एक वडा दोन पाव, एक वडा दोन पाव. शिवसेना विजय असो.
यावेळी शिवसेनेचे शहराध्यक्ष संजय मोरे, महाराष्ट्र वाहतूक सेना महाराष्ट्र चिटणीस फैजान पटेल, फिरोज शेख, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रशांतदादा जगताप, काँग्रेस पक्षाचे माजी मंत्री रमेशदादा बागवे, आमदार रवींद्र धंगेकर, शहराध्यक्ष अरविंद शिंदे, माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर, आजी माजी पदाधिकाऱ्यांसह शिवसेनेचे महाराष्ट्र वाहतूक सेना कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुणे कॅन्टोन्मेंट बोर्ड येथे शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेकडून दमदार घोषणाबाजी करण्यात आली.
धिक्कार असो. मुख्यमंत्र्यांचा धिक्कार असो.